मालेगाव येथील एका नामांकित खाजगी हॉस्पिटलमध्ये नर्सिंग प्रॅक्टिस करत असलेल्या सोळा वर्षाच्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. पीडित तरुणी नाशिक येथील एका नर्सिंग इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेत होती आणि मालेगावमध्ये ती प्रॅक्टिससाठी दाखल झाली होती. बारा जुलैच्या रात्री आठ वाजता ती हॉस्पिटलमध्ये ड्युटीवर गेली असता पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास रुग्णालयातीलच डॉक्टर मोहम्मद अथर खुर्शीद अहमद यांनी तिला हॉस्पिटलच्या मागच्या लिफ्टजवळ बोलावून मोबाईलमधील फोटो दाखवून ब्लॅकमेल करत जबरदस्तीने अत्याचार केला असा गंभीर आरोप आहे. घाबरलेली पीडित तरुणी तिच्या रूमवर गेली आणि घटनेची माहिती रूममेट्स व पालकांना दिल्यानंतर मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी डॉक्टर मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याला अटक केली आहे. आरोपीविरुद्ध पॉस्को कायदा आणि अन्य कलमांनुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून मालेगाव न्यायालयात हजर केलं असता त्याला सतरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी हे करत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण मालेगाव शहरात संतापाची लाट पसरली आहे. हिंदुत्ववादी आणि सामाजिक संघटनांनी या संघ या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला असून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. मच्छिंद्र साळुंके, निफाड तालुका प्रतिनिधी, NASHIK KHABAR.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.